नाही, आता जेव्हा शासन आमचं गेलं, आमचं शासन असताना आम्ही खूप निधी या शहराला दिला. खरं महाविकास आघाडीचं शासन असताना वेगवेगळ्या चौकांचं सुशोभीकरण असेल, कारंजे असतील, आपण नाका नंबर 5 वर बघितलं असेल, महात्मा फुले चौकाचं सुशोभीकरण असेल, इकडं मालोजी कोरडेंचं नाव त्या चौकाला दिलं, कमानी वेशी 3 वेशी आपण त्या ठिकाणी शहराला केल्या, जॉगिंग ट्रॅकचं चांगलं काम चालू आहे, स्विमिंग पूलचं काम चालू आहे, वाड्या वस्त्यावरच्या रस्त्यांचे कित्येक निधी त्या ठिकाणी आणले. पण मात्र जसं महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, कुठल्याही प्रकारचा निधी या राज्य शासनाचा पालिकेला मिळाला नाही. हे मी मगाशी सांगितलं, दुर्लक्ष त्या ठिकाणी शासनाचंही होतंय. कमीत कमी मी विरोधी पक्षाचा का होईना आमदार होतो, त्यावेळेस पैसे देणं काय माझ्या हातात नव्हतं, पण कमीत कमी मी इथं यायचो, महिन्या दीड महिन्याला गावचाच आमदार असल्या कारणानं मिटिंग घ्यायचो, लोकांचे प्रश्न काही का प्रमाणात मार्गी लावायचा प्रयत्न करायचो. पण मात्र आता गेल्या 6-7 महिन्यापासून मात्र कोणीही वाली या पालिकेला उरला नाही, राम भरोसे काम चालू आहे. आता आम्ही ज्या समस्या सांगितल्या त्याचं जर लवकरात लवकर निराकरण झालं नाही तर मोठं आंदोलन या पालिकेच्या दारासमोर घेतलं जाईल.